तर नमस्कार मित्रांनो, आजच्या रातच्या भागामध्ये आपल्याला असं ब पाहण्यासाठी मिळणार आहे की बिग बॉस म्हणतात, निक्की तुम्हाला चहा प्यायचा आहे का? तर निक्की म्हणते हो हो बिग बॉस, मला बी चहा प्यायचा आहे. तेवढ्यातच जान्हवी चहा बनवत असते आणि जान्हवीला बिग बॉस म्हणतात, जान्हवी निक्कीसाठी एक कप चहा बनवाल का? तर जान्हवी म्हणते I are you serious? तर असं म्हणून म्हणून जान्हवी निक्कीची खूपच टांग ओढत असते मित्रांनो. आणि ज्या निक्की तर जान्हवीच्या तोंडाकडेच पाहत असते मित्रांनो, कारण का जान्हवी काय निक्कीसाठी चहा बनवत नाही. जान्हवी वरून म्हणते बिग बॉस तुमच्यासाठी बनवायचा असेल तर चहा मी बनवते, पण निक्कीसाठी बिलकुलच नाही. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, जान्हवीने निक्कीसाठी चहा बनवायला पाहिजे की नाही? यार तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि मित्रांनो तुम्हाला मी ह्याचा लाँग व्हिडिओ दावतो मित्रांनो, म्हणजे लाँग म्हणजे थोडा नाही, दीडच मिनिटाचा व्हिडिओ आहे, दीड बी नाही मित्रांनो, दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक जरूर करा. तर पहा हा वाला व्हिडिओ.
निकी, चहा हवाय का?
हो बिग बॉस, पाहिजे बिग बॉस, पाहिजे.
जान्हवी,
हा बिग बॉस.
निक्कीसाठी चहा बनवा.
एक कप चहा निकी यांच्यासाठी वाढवाल का?
Are you serious Bigg Boss? Seriously? नाही, तुमचा आदेश असेल तर करेन, फक्त तुमच्यासाठी बिग बॉस.
मग माझ्यासाठी वाढवाल?
ओके बिग बॉस, फक्त तुमच्यासाठी.
मला चहा प्यावासा वाटतोय.
ओके बिग बॉस, निकीचा चहा बनवताना थोडी अक्कल किसून घालू शकते का मी?
<laughs> वा, जमलंय जमलंय.